परभणीमधील वसमत रोड येथील राजगोपालाचारी उद्यान. आमचे परभणी शहर जसं जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणतात. आज आपण बघत आहात की परभणीमधील हे एक राजगोपालाचारी उद्यान. या उद्यानामध्ये सर्व म्हणजे सिनियर लोक, सर्व लहान मुलं, कोणी पण फिरण्यासाठी, सायंकाळी मस्तपैकी फेरफटका मारण्यासाठी, बसण्यासाठी छान या उद्यानामध्ये सर्वजण येतात. बालगोपाल इथं सर्व आपण बघत आहात समोर सर्व. आणि हे उद्यान एक छानपैकी उद्यान, एकदम बढिया. सायंकाळच्या वेळेस फिरण्यासाठी मस्तपैकी, सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक एकदम छान. आपण हे उद्यान बघत आहात मित्रांनो. लाईव्ह व्हिडिओ मी आपणास दाखवत आहे परभणी शहर. I love Parbhani, my Parbhani. पत्रकार ओमप्रकाश शर्मा, प्रेस रिपोर्टर, दैनिक जनजागरण संदेश, दैनिक प्रथा प्रतिज्ञा, लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स, आवाज 24/7, त्याच्यानंतर सारथी महाराष्ट्राचा, असे अनेक म्हणजे पेपर, प्रेस रिपोर्टर परभणी जिल्हा आणि मुंबई, दैनिक जनजागरण संदेश, दैनिक चमकता राजस्थान, सर्व पत्रकार मी आणि ह्युमन राईट्स मानवाधिकार परभणी जिल्हा सचिव ओमप्रकाश शर्मा. तुम्हाला सर्वांना माझा मनापासून नमस्कार माझ्या मित्रांनो. जाहिराती आणि बातम्यांसाठी सुद्धा तुम्ही मला संपर्क करू शकता. आजचा हा लाईव्ह व्हिडिओ मी आपणास दाखवत आहे. सोबत माझे मित्र परभणीचे जे कॅमेरामन म्हणून सुद्धा आहेत आणि माझे मित्र आहेत इरफानभाई पठाण, हे सुद्धा परभणी प्रतिनिधी म्हणून काम पाहतात इथे परभणीमध्ये माझ्यासोबत. हा सर्व व्हिडिओ आपणास मी दाखवत आहे, लाईव्ह व्हिडिओ, राजगोपालाचारी उद्यान, परभणी. बस, हा व्हिडिओ इथे थांबवतो मित्रांनो. पुढील व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. हे परभणी शहर, परभणी जिल्ह्यातील जे बी माझे आसपासचे मित्रबांधव, ताई भगिनी असतील, त्यांच्यासाठी सहज हा व्हिडिओ मी आज बनवला. वसमत रोड, परभणी येथील. नमस्कार.